1948 आणि महाराष्ट्र फॅक्टरी रूल्स 1969 त्या अंतर्गत यांचं काम चालू आहे. आणि पुण्यामध्ये औद्योगिक मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये ह्या कार्यालयाकडून परवाने, रिन्युअल्स, अप्रुव्हल्स आणि फॅक्टरी लायसन्स अशा प्रकारची कामं चालतात. पण त्यांचे जे कंप्लायन्सेस जे असतात त्या कंप्लायन्सेसच्या अगेन्स्ट फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो. त्या संदर्भात मी एका ऑफिसरच्या नावे अँटी करप्शन पुणे आणि त्यांच्या संबंधित विभागाला तक्रार दिलेली आहे. पण त्या ऑफिसरनी एका इंडस्ट्रीयल कन्सल्टंटकडून आपली जी कॅबिन असते ती लिमिटेड कॅबिन असते, तर त्या कॅबिनचा पुनर्विकास केलेला आणि शासनाची जी कॅबिनला खर्च झालेला आहे त्याचं नुकसान केलं. अशा बाबतीत मी प्रधान सचिव विनिता वेद मॅडमना तक्रार दिलेली आहे. त्याच्यावरती कमिटीनं रिपोर्टसुद्धा तयार केलेला आहे. कमिटीनं कंडक्ट केलेला आहे की त्याच्यामध्ये फेल्युअर झालेलं आहे, पण आजपर्यंत प्रधान सचिवांनी आणि मंत्रालयीन स्तरावरती कारवाई झालेली नाही. आणि पुणे अँटी करप्शन डिपार्टमेंटकडेही मी त्याबाबतची तक्रार दिलेली आहे. माननीय तांबेसाहेब प्रशासकीय मान्यता घेण्याचा प्रयत्न करतात, ते अप्रुव्हल येईल.
कुठल्या अधिकाऱ्याच्या नावाने तक्रार केली?
अखिल अनंत घोगरे.
काय कुठल्या पदावर आहेत ते?
सहसंचालक, पुणे एक औद्योगिक सुरक्षा आयोग.
काय त्यांच्या विरुद्ध आरोप आहे तुमचे?
आरोप म्हणजे त्यांनी करप्शन करून त्या कॅबिनचं रेनोव्हेशन केलं, प्लस आपल्या पदाचा गैरवापर करून शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं.
बस याकरताच प्रेस घेतली का तुम्ही?
हो. तर असा अधिकारी जो इंडस्ट्रीला प्रेशर करत असेल आणि त्या अधिकाऱ्याच्या बाबतीत पब्लिक डोमेनमध्ये सुद्धा वेगळ्या प्रकारचा मेसेज आहे की तो अधिकारी आपल्या पदाचा गैरवापर करून इंडस्ट्रीला ब्लॅकमेलिंग करतात आणि इंडस्ट्रीकडून आवाढव्य आपल्या एजन्सीमार्फत लाखो रुपये गोळा केले जातात आणि त्या लाखो रुपयाच्या जोरावरती पुणे औद्योगिक क्षेत्रात येण्याचा प्रयत्न जास्त केला जातो. आणि जर industry ease of doing business आणि मेकिंग महाराष्ट्रामध्ये कन्सेप्टमध्ये जर पुण्यात इंडस्ट्री वाढत असेल, पण अशा अधिकाऱ्याचे इन्स्पेक्टर राजमुळं इंडस्ट्री जाण्याची शक्यता जास्त. त्याबाबत माझं शासनाशी पत्रव्यवहार चालू आहे. मैत्री विभाग म्हणून आपल्याकडे एक मैत्री इंडस्ट्रीयल फॅसिलिटी सेल म्हणून, तर त्या सेलमध्ये ह्या विभागाकडून दोन ऑफिसर देण्यात येतात, नोडल ऑफिसर, म्हणजे इंडस्ट्रीला काही अडचणी आल्यास त्या सॉल्व्ह करण्यासाठी. पण अजूनही मंत्रालय स्तरावरती गेल्या मैत्री सेल 2014 पासून टिल डेट एकही ऑफिसर दिलेला नाही.
आणि विशेष म्हणजे मी मंत्र्यांशी आज सकाळी बोललो, मंत्र्यांना ह्या विभागाची माहितीच नाही. मैत्री सेल नावाचा विभाग असतो. म्हणजे मला मॅजिक आहे की कामगार मंत्री एवढ्या मोठ्या पदावर असताना त्यांना मैत्री सेल काय आहे हे माहिती. म्हणजे आपल्या बीजेपी गव्हर्नमेंटने आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनी पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री टिकावी म्हणून एक मैत्री सेल फॉर्म्युला तयार केला, एक खिडकी योजना आम्ही. तर कोणतेही अप्रुव्हल्स, प्लॅन किंवा कोणतेही इश्यू जर झाले तर डायरेक्ट त्या इस्टॅब्लिशनी मैत्री सेलला जर अपील केलं तर विदिन 24 तासात त्याचं लायसन अप्रुव्हल. पण ह्यांच्या चॅनलनं गेलं तर लोकसेवा हक्क अधिनियमाअंतर्गत जी कारवाई व्हायला पाहिजे लिमिटेड पिरियडमध्ये, ती होत नाही. त्याच्यामुळे पुण्यातली इंडस्ट्री फुल व्हायब्रंट आहे आणि ऍक्टचं जे implementation as a social point of view करायला पाहिजे ते होत.